पृथ्वीवर आदळलेला उल्का आणि तिचा जिवंत पुरावा आजही Maharashtra त आहे. Maharashtra च्या Buldhana जिल्ह्यातील असलेले लोणार सरोवर हे बेसॉल्ट खडकातील Maharashtra तील एकमेव खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. या सरोवराचा व्यास सुमारे एक पॉईंट आठ किलोमीटर असून खोली जवळपास दीडशे मीटर आहे. वैज्ञानिकांनी इथल्या खडकामध्ये मास्केलिनाइट नावाचे खनिज शोधले आहे. हे खनिज फक्त अतिवेगाने उल्का जमिनीवर आदळल्यावरच तयार होते. त्यामुळे लोणार सरोवराची निर्मिती उल्कापातामुळेच झाली आहे हे निश्चित झाले आहे. लोणारचे पाणी अल्कधर्मी म्हणजेच खारे आहे आणि यावर जगभरातील शास्त्रज्ञ संशोधन करत असतात. त्याचबरोबर हे एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे. सरोवराच्या काठावर बाराव्या शतकातील प्राचीन मंदिर आहे आणि संपूर्ण परिसर वन्यजीव अभयारण्य म्हणून संरक्षित करण्यात आला आहे. दोन हजार तेरा मध्ये लाखो लोकांच्या मतांच्या आधारे लोणार सरोवराला Maharashtra च्या सात आश्चर्यांपैकी एक स्थान मिळाले आहे. हे त्याचे नैसर्गिक, वैज्ञानिक आणि ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित करते. आज वाढती लोकवस्ती, सांडपाणी आणि बदलती पाण्याची पातळी यामुळे सरोवराला काही पर्यावरणीय धोके निर्माण झाले आहे. त्यामुळे लोणार सरोवराला रामसर पाणथळ क्षेत्र म्हणून संरक्षण दिले गेले आहे. एक उल्कापाताने पृथ्वीवर सोडलेला ठसा, विज्ञान, इतिहास आणि निसर्गाचे अद्भुत मिश्रण म्हणजे हेच Maharashtra चे अनोखे लोणार सरोवर.